नाव पूजा आहे. मी वर्ग सातवीचे विद्यार्थी आहे. मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. त्या कथेचं नाव आहे लोभी मित्र. एका गावात दोन मित्र राहत होते. एकाचं नाव ईश्वर आणि एकाचं नाव वेदांत होतं. त्यांनी ते दोघंजणं काम पाहायला एका गावात चालले होते. नंतर जाताना जंग मधात जंगल लागत होतं. तो जंगलात पोचले आणि तिथं त्याच्या दोघाला अस्वल दिसले. ईश्वरला झाडावर चढता येत होतं, म्हणून ईश्वर झाडावर चढला आणि वेदांत मराचं नाटक करत होता. वेदांत वेदांत झोपला आणि अस्वल त्याच्यापाशी आलं, त्याला सुंगू लागलं. मग नंतर अस्वल चालला गेला आणि ईश्वर झा ईश्वर तो बघत होता. मग ईश्वर झाडाहून खालतं उतरला आणि वेदांतला म्हणाला, अस्वल काय तुझ्या कानात म्हणालं? मग वेदांत म्हणाला, अशा मित्राची सा अशा मित्राशी सावध राहा.